ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी शहरात हरे राम हरे कृष्णचा गजर, पारंपरिक लोककला इस्कॉन रथयात्रेचे ठरले वैशिष्ट्य. निपाणी शहरात इस्कॉनची रथयात्रा शनिवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. वारकऱ्यांचे टाळ मृदुंगासह भजन, कीर्तन, नाटक अशा पारंपरिक लोककला रथाचे वैशिष्ट्य ठरलं.
इस्कॉन रथयात्रा समितीचे सदस्य तसेच भाविकांकडून शनिवारी दुपारी निपाणी जुना मोटर स्टँड येथून कोटीवाले कॉर्नर, महादेव मंदिर, गांधी चौक, जुना पीबी रोड मार्गे म्युनिसिपल हायस्कूलच्या पटांगणापर्यंत दोरखंडाच्या साहाय्याने रथ ओढण्यात आला. भक्तांनी हरे राम हरे कृष्णाच्या जयघोषात रथ ओढला. यावेळी निपाणी तालुक्यासह इतर राज्याचे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्युनिसिपल मैदानावर आल्यानंतर इस्कॉन चळवळीतील अनेक ज्येष्ठ स्वामींनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. त्यानंतर भजन, कीर्तन, प्रवचन, नाट्यलीला अशा अनेक धार्मिक कार्यक्रमाचा आस्वाद नागरिकांनी घेतला. यावेळी आध्यात्मिक ग्रंथाचे वितरण देखील करण्यात आले. तर हजारो भाविकांनी रथयात्रा निमित्ताने महाप्रसादाचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.